नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Ankleshwar cooperative credit सोसायटीच्या ईश्वरपूर येथील सहाव्या शाखेचा भव्य उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुनील चव्हाण, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था SANGLI व उमाकांत कापसे, चार्टर्ड अकाउंटंट व संभाजी पाटील, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था इस्लामपूर वाळवा व doctor Satish Gosavi, M D medicine यांनी उपस्थित राहून संस्थेच्या अल्पावधीत झालेल्या उल्लेखनीय प्रगतीचं कौतुक केलंय. सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष राजेश चौगुले यांनी सांगितले की, अंकलखोप सारख्या ग्रामीण भागातून सुरू झालेली ही संस्था आज लोकांच्या विश्वासामुळे वेगाने विस्तारत आहे. अल्पावधीतच संस्थेने पासष्ट कोटी तीस लाख ठेवींचा टप्पा गाठला असून सध्या संस्थेचे तीन हजार नऊशे पन्नास सभासद आहेत. संस्थेचे वसूल भाग भांडवल दोन कोटी पासष्ट लाख, निधी एक कोटी पस्तीस लाख, कर्ज वाटप बेचाळीस कोटी एक लाख आणि गुंतवणूक सोळा कोटी तीन लाखांवर पोहोचले. एन पी ए शून्य टक्के, एकूण व्यवसाय एकशे सात कोटी एकतीस लाख तर निव्वळ नफा एक कोटी पाच लाख इतका झालाय. संस्थेने सतत पंधरा टक्के डिव्हिडंडची परंपरा कायम राखली. ईश्वरपूर सारख्या सहकार नगरीत संस्थेला उत्तम प्रतिसाद मिळेल असा विश्वास व्यक्त करताना ते पुढे म्हणालेत की, लवकरच शंभर कोटींच्या ठेवींचा टप्पा पार करू. या प्रगतीमागे संचालक मंडळ, सभासद व कर्मचाऱ्यांचं मोलाचं योगदान आहे. आर्थिक सहाय्याबरोबरच शेतकऱ्यांना खते, ऊसाची रोपे, पशुखाद्य इत्यादी गोष्टी माफक दरात पुरवल्या आहेत. संस्थेचा मूळ उद्देश शेतकरी व गरजूंचे हित साधणे हाच आहे. समारंभाला उपाध्यक्ष रघुनाथ गडदे, संचालिका सौ शीतल चौगुले, संचालक राजेंद्र कुंभार, विकास सूर्यवंशी, डॉक्टर उमेद चौगुले, अरुण सावंत, सचिन लांडगे, अप्पासो सकळे, सुभाष चौगुले, सुरेश जोशी, मंगल मिरजकर, पंडित पाटील, अधिक जाधव, अरुणा सूर्यवंशी, वनिता सूर्यवंशी तसेच इस्लामपूर व परिसरातील अनेक मान्यवर व सभासदांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संस्थेच्या प्रगतीचं कौतुक करून संस्थेच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिलेत. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.